मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर नवा सिनेमा येतोय. आम्ही जरांगे, गरजवंत मराठ्यांचा लढा हा सिनेमा चौदा जून दोन हजार चोवीसपासून सिनेमाघरात प्रदर्शित होणार आहे. संघर्षाबिगर काही खरं नसतं, हे अगदी खरं आहे आणि असाच एक कायापालट करणारा मराठ्यांचा संघर्ष आता आपल्याला मोठ्या पडद्यावर पाहायला मिळणार आहे. गरजवंत मराठ्यांचा लढा ऐकलं की डोळ्यासमोर एकाच नेत्याचं नाव येतं, ते म्हणजे मनोज जरांगे पाटील. या चित्रपटाचा अंगावर शहारे आणणारा ट्रेलर आज रिलीज झालाय. त्यामुळे गरजवंत मराठ्यांचा लढा हा फक्त आता महाराष्ट्रापुरता मर्यादित राहिला नसून तो जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचला आहे. मागील शंभर वर्षापासून सुरू असलेल्या मराठा आरक्षणाच्या चळवळीसाठी झटलेले आणि आपल्या जीवाचे बलिदान देणारे मराठा क्रांतीवीर यांचा न पाहिलेला इतिहास पहिल्यांदाच चित्रपट रूपात रुपेरी पडद्यावर येत असल्याने प्रेक्षकांसाठी एक पर्वणीच असणार आहे. खऱ्या आयुष्यात मराठ्यांचा साथ मिळवल्यानंतर आता आरक्षणाच्या चर्चेत असलेल्या मनोज जरांगे पाटील यांना मोठ्या पडद्यावर सुद्धा प्रेक्षकांचा तितकाच चांगला प्रतिसाद मिळेल, ह्यात काही शंका नाही. आम्ही जरांगे, गरजवंत मराठ्यांचा लढा हा चित्रपट चौदा जूनला आपल्या जवळच्या सिनेमागृहात पाहायला मिळणार आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या लढ्यावर आधारित आम्ही जरांगे हा सिनेमा लवकरच म्हणजेच चौदा जून दोन हजार चोवीसला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या सिनेमात मनोज जरांगे यांची भूमिका अभिनेते मकरंद देशपांडे साकारत आहेत. तसेच अभिनेता प्रसाद ओकने अण्णासाहेब जावळे पाटील यांची भूमिका साकारली आहे. इतकंच नव्हे तर माथाडी कामगार नेते अण्णासाहेब पाटील यांची भूमिका अजय पुरकर साकारत आहेत. सिनेमात इतर दिग्गज कलाकारही आहेत, जसे सुबोध भावे, विजय निकम, कमलेश सावंत, भूषण पाटील, चिन्मयी संत, अमृता धोंगडे, अंजली जोगळेकर, आरती त्रिमुखे, प्रेम नरसाळे ही महत्त्वाची भूमिका साकारत आहेत. नारायणा प्रोडक्शन निर्मित आणि योगेश पांडुरंग भोसले दिग्दर्शित या चित्रपटाचे सहनिर्माते उत्तमराव नारायणराव मगर, डॉक्टर मधुसूदन उत्तमराव मगर, विक्रम विठ्ठलराव पाटील, दमयंती विठ्ठलराव पाटील, डॉक्टर दत्ता यशवंत मोरे, योगेश पांडुरंग भोसले हे आहेत. या जबरदस्त क्रांतिकारी चित्रपटाची कथा, पटकथा सुरेश पंडित यांनी लिहिली आहे. चित्रपटाचे संवाद सुरेश पंडित, संजय नवगिरे व किशोर गरड यांनी लिहिले असून या चित्रपटाचे छायाचित्रकार विकास सिंह हे आहेत. मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षण आंदोलनातील चर्चित नाव. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण केलं. महाराष्ट्रभर दौरा केला. त्यांच्या जीवनातील संघर्षावर हा सिनेमा असणार आहे.